5 फेब्रुवारी 2025 अमेरिकेतून एक विमान भारतात परतलं. आकडा होता 104. 104 भारतीय नागरिकांना घेऊन अमेरिकन विमान अमृतसरमध्ये उतरलं. प्रवाशांच्या हातापायात बेड्या आणि काहीतरी गमावल्याचा डोळ्यात भाव, असं काहीसं चित्र त्या दिवशीचं होतं. नेमकं काय झालं होतं? चूक कुणाची होती? कैद्यांपेक्षाही अमानुष वागणूक भारतीयांना अमेरिकेनं का दिली होती? भारताचे पंतप्रधान अमेरिका दौऱ्यावर जायच्या आधीच ही कोणती नवीन भेट ट्रम्पनं भारताला दिली? अमेरिका भारताला धारेवर धरते का? ट्रम्प सरकारपासून आता भारताला सावध राहावं लागणार का? असे अनेक प्रश्न त्यामुळे सध्या राजकीय पटलावर चर्चेचा मुद्दा बनलेत. नेमकं हे काय समीकरण आहे, चला जाणून घेऊयात आपल्या आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहताय .EXP. मंडळी, तुम्ही शाहरुख खानचा डंकी चित्रपट पाहिलाय का? या डंकी चित्रपटात हार्डी नावाचं एक कॅरेक्टर असतं, जे व्हिसा न मिळाल्यानं चालतच अमेरिकेला निघतं. बहुतांश करून आपल्या देशात पंजाब तसेच अन्य राज्यातून कॅनडा, लंडन, अमेरिका या देशात अवैध प्रवेश करण्याचा प्रयत्न केला जातो. या अवैध मार्गांना डॉंकी रूट असं म्हटलं जातं. कधी नोकरीसाठी तर कधी जगण्याच्या गरजेपोटी या प्रवासाच्या अवैध मार्गांनाच डॉंकी रूट असं म्हटलं जातं. डंकी हा अवैध स्थलांतरावर भाष्य करतो. बेकायदेशीर प्रवास करणाऱ्यांचे काय हाल होतात, त्यांना कसा त्रास दिला जातो, त्यांचा मृत्यू कसा होतो याचे दाखले या चित्रपटात मिळतात. या मरणाच्या वाटेवर निघणाऱ्या निर्वासितांची हा चित्रपट गोष्ट सांगतो. याच डंकी चित्रपटाचा सध्या अनेक भारतीयांना अनुभव आलाय. खुशप्रीत सिंग हाही खऱ्या आयुष्यात डंकीचा एक भाग बनलाय. हरियाणातील कुरुक्षेत्र जिल्ह्यातील एका छोट्या गावातील खुशप्रीत सिंग 6 महिन्यांपूर्वी 45 लाख रुपये खर्च करून बेकायदेशीररित्या अमेरिकेला गेला होता. खुशप्रीतच्या वडिलांनी आपली जमीन, घर आणि जनावरांवर कर्ज घेऊन खुशप्रीतला अमेरिकेला पाठवलं होतं. 22 जानेवारीला त्यानं अमेरिकेची सीमा पार केली. केवळ पाणी पिऊन पनामाच्या जंगलातून प्रवास करायचा. बरोबरच्या सहकार्याची साथ सुटली तरी मागं वळून पाहायचं नाही, फक्त आपला मार्ग पकडून चालत राहायचं. गाईडला जो फॉलो करेल तोच हे जंगल पार करू शकतो. जो मागे राहिला तो कायमचाच मागे राहिला. अशा परिस्थितीत पोहोचलेला हा भारतीय भारतात परतताना कैद्याप्रमाणे बेड्या घातलेल्या अवस्थेत आणि प्रवासातही अमानुष वागणूक सहन करत परतला आहे. प्रकरण काय आहे तर बेकायदेशीररित्या अमेरिकेत प्रवेश केलेले किंवा कागदपत्राविना तेथे राहणारे सुमारे 104 लोक आहेत. मंगळवारी 4 फेब्रुवारी रोजी अमेरिकेचं हे विमान या नागरिकांना घेऊन अमेरिकेच्या टेक्सासमधून निघालं आणि दुसऱ्या दिवशी अमृतसरमध्ये पोहोचलं. कागदपत्रांविना देशात राहणाऱ्या परदेशी नागरिकांना परत पाठवण्याची मोहीम अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरू केली आहे. यामध्ये 18,000 भारतीय नागरिक असावेत असं अमेरिकेचं म्हणणं आहे. या घटनेमुळे मोठा गदारोळ सुरू झालाय. अमेरिकेनं ज्या पद्धतीनं बेड्या घालून भारतीय नागरिकांना पाठवलं त्यावरून मोठ्या प्रमाणावर टीका करण्यात येते. या मुद्द्यावरून विरोधी पक्षांच्या नेत्यांनी केंद्र सरकारवरही टीका केली आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव, प्रियंका गांधी वाड्रा आणि डाव्या पक्षांच्या खासदारांनी संसदेबाहेर निदर्शने केलीत.
काँग्रेस खासदार मणिकम टागोर यांनी या घटनेला धक्कादायक आणि लाजिरवाणे म्हटलंय, तर शशी थरूर यांनी या प्रकरणाला भारतीयांचा अपमान असं संबोधलंय. भारतीय नागरिकांना बेड्या ठोकून पाठवणं भारतासाठी अवमानकारक आहे असं ते म्हणाले. यावर जयशंकर म्हणाले की निर्वासितांना परत पाठवताना कोणत्याही प्रकारे गैरवर्तन केलं जाणार नाही याची खात्री करण्यासाठी केंद्र सरकार अमेरिकन सरकारशी संपर्क साधेल. संसदेतही या घटनेचे तीव्र प्रतिसाद उमटले आहेत. याविषयी विरोधी पक्षानं सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी सरकारनं काहीच प्रयत्न का केले नाहीत? भारतीय नागरिकांना इतक्या हाल अपेष्टा सहन करण्यास का भाग पाडलं? अमेरिका दौऱ्यात पंतप्रधान मोदी हा मुद्दा उचलणार का? आणखी किती नागरिकांना भारतात पुन्हा पाठवलं जाणार आहे? यांसारखे विविध प्रश्न विरोधकांनी उपस्थित केले आहेत. विरोधकांच्या टीकेवर परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी उत्तर दिले. प्रवासादरम्यान स्थलांतरितांना अन्न आणि इतर आवश्यक गोष्टी दिल्या गेल्या. वैद्यकीय तसेच आपत्कालीन सुविधाही उपलब्ध करण्यात आल्या असं जयशंकर यांनी सांगितले. ते म्हणाले की स्थलांतरितांना विमानानं परत पाठवण्याची पद्धत नवीन असून यापूर्वी देखील स्थलांतरितांना परत पाठवण्यात आल्याच्या घटना घडल्या आहेत. अवैध स्थलांतरितांचे निर्वासन नवीन बाब नाही आणि अमेरिकेच्या स्थानबद्धतेच्या प्रक्रिया त्यांच्या कार्यपद्धतीचा एक भाग आहेत. मंडळी, आता पाहूयात नेमकं केव्हा केव्हा भारतीयांना अमेरिकेतून परत पाठवण्यात आलं होतं. 2024च्या अमेरिकन आर्थिक वर्षात 1000 पेक्षा जास्त अशा भारतीयांना चार्टर आणि व्यावसायिक विमान उड्डाणांद्वारे भारतात पाठवण्यात आलं होतं. गेल्या ऑक्टोबर महिन्यातही अमेरिकेच्या इमिग्रेशन आणि कस्टम इन्फॉर्मेशन विभागानं योग्य कागदपत्र नसणाऱ्या 100 भारतीयांना मायदेशात परत पाठवलं होतं. अमेरिकेत बहुतांशी स्थलांतर पंजाब आणि हरियाणामधून होत असल्याचं दिसतंय. त्यानंतर गुजरातचा नंबर लागतो. अमेरिकेच्या होमलँड सिक्युरिटी विभागाचे सहाय्यक मंत्री रॉयस बर्नस्टेन मरे ऑक्टोबरमध्ये म्हणाले होते, गेल्या काही वर्षांमध्ये बेकायदेशीररित्या अमेरिकेत प्रवेश करणाऱ्या भारतीयांना पकडण्यात आल्यामुळे माघारी पाठवण्यात येणाऱ्या भारतीयांच्या संख्येतही वाढ झाली आहे. मेक्सिको आणि कॅनडाच्या सीमेवरून हे लोक अमेरिकेत येतात असा त्यांच्या बोलण्याचा संदर्भ होता. अमेरिकेने दिलेल्या अधिकृत आकडेवारीनुसार 2018 ते 2023 या काळामध्ये 5477 भारतीयांना माघारी पाठवण्यात आले होते. 2020 मध्ये 2300 पेक्षा जास्त लोकांना भारतात परत पाठवण्यात आलं होतं. प्यू रिसर्च सेंटरच्या नव्या माहितीनुसार अमेरिकेत मेक्सिको आणि एल साल्वाडोर नंतर बेकायदेशीररित्या राहणाऱ्या लोकांत भारताचा नंबर लागतो. 2022 मध्ये अशा भारतीयांची संख्या 7,25,000 असावी असं ही संस्था सांगते, तर अशा भारतीयांची संख्या 3,75,000 असावी असं मायग्रेशन पॉलिसी इन्स्टिट्यूट सांगते. अमेरिकेच्या एकूण लोकसंख्येपैकी 22% लोक परदेशात जन्मलेले आणि 3% लोक बेकायदेशीररित्या राहत आहेत. योग्य कागदपत्राविना राहणारे आणि ज्यांना मायदेशात परत जाण्याची सूचना करण्यात आली आहे असे नोव्हेंबर महिन्यात 14.4 लाख लोक होते असं अमेरिकेचं म्हणणं आहे. यात Honduras, Guatemala, El Salvador, Mexico यांचा समावेश आहे. त्यांचे प्रत्येकी 2 लाख लोक मायदेशी पाठवल्या जाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. या यादीत चीनमधील 37,908 आणि भारताचे 17,940 लोक होते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये परतल्यानंतर पहिल्याच दिवशी स्थलांतरित किंवा त्यांच्या भाषेत घुसखोर असलेल्यांवर निशाणा साधला. त्यांनी अमेरिका मेक्सिकोच्या सीमेवर राष्ट्रीय आणीबाणी जाहीर केली. त्यासाठी लष्कराला सीमा बंद करण्याचे आदेशही देण्यात आले. मंडळी, अमेरिकेने एवढी कडक भूमिका का घेतली आहे, चला पाहूयात. लेकन रायली ही 22 वर्षीय नर्सिंगची विद्यार्थिनी होती, जिची विना अनुमती अमेरिकेत राहणाऱ्या जोसे अँटोनियो इबारा या व्हेनेझुएलाच्या नागरिकानं हत्या केली. या घटनेनं अमेरिकेत प्रचंड खळबळ उडाली आणि त्यातूनच ट्रम्प प्रशासनाने बेकायदेशीर स्थलांतरितांविरुद्ध कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ट्रम्प यांनी लेकन रायली कायदा स्वाक्षरी करून मंजूर केला. ट्रम्प यांनी या कायद्याच्या स्वाक्षरीनंतर स्पष्ट शब्दांत सांगितलं की देशातील बेकायदेशीरांना केवळ त्यांच्या मूळ देशात पाठवले जाणार नाही, तर काही जणांना थेट ग्वांतानामो तुरुंगात टाकण्यात येईल. ग्वांतानामो तुरुंग म्हणजे ग्वांतानामो बे डिटेन्शन कॅम्प हा उत्तर अमेरिकेच्या क्युबा देशातील ग्वांतानामो खाडीवरील एक उच्च सुरक्षिततेचा तुरुंग आहे. हा तुरुंग अमेरिकेच्या सैन्याच्या ताब्यात आहे आणि प्रामुख्यानं आंतरराष्ट्रीय दहशतवाद्यांना ठेवण्यासाठी तो वापरला जातो. 9/11 नंतर अमेरिकेने हा तुरुंग अल कायदा आणि तालिबानशी संबंधित संशयित दहशतवाद्यांसाठी तयार केला होता. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकन राष्ट्राध्यक्षीय निवडणुकीत प्रामुख्यानं अमेरिका फर्स्ट या अजेंड्यावर निवडणूक लढवली होती. त्यांच्या पक्षाचा राजकीय अजेंडा इमिग्रेशन धोरण म्हणजे स्थलांतर धोरण, अमेरिका प्रथम धोरण आणि सांस्कृतिक राष्ट्रवाद या महत्त्वाच्या मुद्द्यांवर केंद्रित होता. यामध्ये त्यांनी बेकायदेशीर स्थलांतर थांबवण्यासाठी अमेरिका मेक्सिको सीमेवर भिंत बांधण्याचं आश्वासन, जागतिक करारांपेक्षा अमेरिकेच्या हितसंबंधांना प्राधान्य देण्याचं आश्वासन आणि राष्ट्रीय भावना वाढवून पारंपरिक मूल्य प्रोत्साहित करण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे सध्या ट्रम्प या सगळ्या आश्वासनांना पूर्णत्वाकडे नेत आहेत. मात्र भारतीय नागरिकांसोबत केलेल्या वर्तनावर मानवी हक्क संघटनांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तरीही ट्रम्प प्रशासनाने अमेरिकेची सुरक्षा प्रथम हे धोरण पुढे रेटत स्थलांतरण धोरण आणखीन कठोर करण्याचा निर्णय घेतलाय. या कायद्यामुळे अमेरिकेच्या स्थलांतर व्यवस्थेवर मोठा प्रभाव पडणार आहे आणि देशांतर्गत राजकारणही अधिक तापण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर अमेरिका दौऱ्यात पंतप्रधान मोदी हा मुद्दा उचलणार का, आणखीन किती नागरिकांना भारतात पुन्हा पाठवलं जाणार आहे, यांसारखे प्रश्न सध्या जनतेच्या मनात निर्माण झाले. मंडळी, या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा .exp. धन्यवाद.